नमस्कार मित्रांनो, Digital Marathi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये एका महत्त्वपूर्ण योजनेची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी जर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या योजनांची माहिती आम्ही आपणापर्यंत पोहोचू शकतो. तर पहा, स्क्रीनवर दिसल्याप्रमाणे महामेष योजना, यामध्ये पंच्याहत्तर टक्के ते पन्नास टक्के अनुदानावरती मेंढे शेळी खरेदीसाठी अनुदान मिळणार आहे. तर योजनेचं नाव आहे बघा, राजे यशवंतराव होळकर महामेष योजना. तर या योजनेची माहिती आपण या वेबसाईटवरती पाहू शकता, महामेष डॉट ओ आर जी. तर यामध्ये वेळापत्रक दिलेलं आहे बघा, अर्जदार नोंदणी व योजनेसाठी अर्ज बारा सप्टेंबर दोन हजार चोवीसला चालू होणार आहे आणि समाप्ती सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला. तर अर्ज करण्याची सुरुवात या वेबसाईटवर तर चालू झालेली आहे. तर योजनांचा तपशील पूर्णपणे इथं माहिती इथं दिलेली आहे. तर या ठिकाणी बघा, राजे यशवंतराव होळकर महामेष योजना, मेंढ्यांसाठी चराई अनुदान, शेळी मेंढी पालनासाठी जागा खरेदीसाठी अनुदान व कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदी व संगोपनासाठी अनुदान, अशा पद्धतीच्या योजना आहेत. तर या योजनांची विस्तृत माहिती आपण इथं पाहूया. तर पहा, राजे यशवंतराव होळकर महामेष योजना, यामध्ये बघा पॉईंट दिलेला आहे पहिला, कायमस्वरूपी एका ठिकाणी राहून मेंढी पालन करण्याकरता पायाभूत सोयी सुविधेसह वीस मेंढ्या, एक मेंढा नर असा मेंढी गट पंच्याहत्तर टक्के अनुदानावरती वाटप करणे. त्यानंतर दुसरा उद्दिष्ट आहे बघा याच्यावरती, स्थलांतरित पद्धतीने मेंढी पालन करण्याकरता पायाभूत सोयी सुविधेसह वीस मेंढ्या, एक मेंढा नर असा मेंढी गट पंच्याहत्तर टक्के अनुदानावरती वाटप करणे. ज्यांच्याकडे स्वतःचे वीस किंवा त्यापेक्षा अधिक परंतु चाळीस पेक्षा कमी मेंढ्या आहेत अशा लाभार्थ्यांना सुधारित प्रजातीचा एक नर मेंढा पंच्याहत्तर टक्के अनुदानावरती वाटप करणे. तसेच ज्याच्याकडे स्वतःचे चाळीस किंवा त्यापेक्षा अधिक परंतु साठ पेक्षा कमी मेंढ्या अशा लाभार्थ्यांना सुधारित प्रजा प्रजातीचा दोन नर मेंढे पंच्याहत्तर टक्के अनुदानावरती वाटप करणे. ज्यांच्याकडे स्वतःचे साठ किंवा त्यापेक्षा अधिक परंतु ऐंशी पेक्षा कमी मेंढ्या आहेत अशा लाभार्थ्यांना सुधारित प्रजातीच्या तीन नर मेंढे पंच्याहत्तर टक्के अनुदानावरती वाटप करणे. ज्यांच्याकडे ऐंशी किंवा त्यापेक्षा अधिक परंतु शंभर पेक्षा कमी मेंढ्या आहेत अशा लाभार्थ्यांना सुधारित प्रजातीचा चार नर मेंढे पंच्याहत्तर टक्के अनुदानाचे वाटप करणे आहे. ज्यांच्याकडे स्वतःचे शंभर किंवा त्यापेक्षा अधिक मेंढ्या आहेत त्यांना पाच नर मेंढे पंच्याहत्तर टक्के अनुदानावरती अनुदानावरती वाटप करणे. तर आठवा पॉईंट याच्यामध्ये बघा, ज्यांच्याकडे स्वतःचे वीस मेंढ्या व एक नर मेंढा एकूण एकवीस मेंढ्या आहेत त्यापेक्षा अधिक परंतु चाळीसपेक्षा कमी आहेत अशा मेंढ्यांना एका ठिकाणी राहून स्थायी स्वरूपाची मेंढी पालनासाठी पायाभूत सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान वाटप होणार आहे. तर यामध्ये पहा, ज्यांच्याकडे स्वतःच्या वीस मेंढ्या व एक नर मेंढा अशा एकूण एकवीस मेंढ्या किंवा त्यापेक्षा अधिक मेंढ्या पेक्षा कमी मेंढ्यांच्या स्थलांतरित स्वरूपांची मेंढी पालनासाठी पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान वाटप. आता यांच्याकडे बघा, ज्यांच्याकडे स्वतःचे चाळीस मेंढ्या व दर दोन नर मेंढा आहे अशा बेचाळीस मेंढ्या किंवा त्यापेक्षा अधिक अशा मेंढ्यांच्या एका ठिकाणाहून राहून काय स्थायी स्वरूपाची मेंढी पालनासाठी पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी पंच्याहत्तर टक्के, म्हणजे जवळजवळ सर्वांसाठी इथं पंच्याहत्तर टक्के अनुदान तुम्हाला इथं देण्यात येणार आहे. तर इथं बघा, भटकंती करणारे स्थलांतरित मेंढी पालनासाठी संतुलित खाद्य उपलब्ध करून देण्यासाठी अनुदान आहे. तर ही बघा, ही थोडक्यात योजनेची माहिती. आता इथं पहा, मेंढ्यांसाठी चराई अनुदान. तर राज्यातील भटक्या जमाती क या मागास प्रवर्गातील धनगर व तत्सम समाजातील मेंढपाळ कुटुंबांना राज्यस्तरीय योजनेअंतर्गत माहे जून ते सप्टेंबर या चार महिन्यांच्या कालावधीत प्रतिमहा सहा हजार ते असे एकूण चोवीस हजार चराई अनुदान मिळणार आहे. त्यानंतर ही तिसरी योजना आहे बघा, मेंढी व शेळी पालनासाठी जागा खरेदी अनुदान. तर यामध्ये बघा, भटक्या जमाती क या मागास प्रवर्गातील धनगर व तत्सम समाजातील भूमिहीन मेंढपाळ कुटुंबांसाठी राज्यस्तरीय योजनेअंतर्गत अर्धबंदिस्त बंदिस्त मेंढीपालन करण्याकरता जागा खरेदी करतात किंवा तीस वर्षाच्या भाडे करारावरती जमीन भाडे घेण्यासाठी अनुदान स्वरूपात एकाच एक वेळेचे एक रकमी अर्थसहाय्य, म्हणजे जागा खरेदी करण्यासाठी किंवा तीस वर्षाच्या भाडे करारावर जमीन भाड्याने घेण्यासाठी अनुदान मिळणार आहे. तर यामध्ये चौथी आहे कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदी व संगोपनासाठी अनुदान. तर ग्रामीण भागातील कुक्कुटपालनास चालना देण्यासाठी भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर व तत्सम जमातींसाठी पंच्याहत्तर टक्के अनुदानावर चार आठवडे वयाच्या सुधारित देशी प्रजातीच्या शंभर कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदी व संगोपनासाठी अनुदान मिळणार आहे. तर पहा, या ठिकाणी या योजनेचा तपशील इथं दिलेलाच आहे. वेळापत्रक तुम्हाला आपण पाहिलंच आहे. तर अर्ज करा यावरती तुम्हाला नवीन अर्जदार नोंदणी या पर्यायावरती जाऊन अर्ज भरायचा आहे. तर यामध्ये जिथं तुमचं नाव, वडिलांचं नाव, आडनाव, आधार क्रमांक, आधार क्रमांक परत टाकायचा आहे. यानंतर ना आधार कार्डवरची जन्मतारीख टाकायची आहे. अशा पद्धतीने पहा हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. तर ही योजना आत्ता चालू झालेली आहे. तर याच्यासाठी शेवटची तारीख आहे सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर त्यासाठी सव्वीस सप्टेंबरच्या आधी तुम्हाला हा अर्ज सबमिट करायचा आहे. तर हा अर्ज तुम्ही स्वतः देखील भरू शकता किंवा जवळच्या माहिती सेवा केंद्रामध्ये किंवा सी एस सी सेंटरमध्ये जाऊन तुम्ही हा अर्ज भरू शकता. अशा पद्धतीची ही योजना आहे. या योजनेची माहिती आपण या वेबसाईटवरती पाहू शकता, महामेष डॉट ओ आर जी. तर या चार योजना इथं आहेत.